वाडा नगरपंचायत हद्दीत पिसाळलेल्या कुत्र्याने धुमाकूळ घालत अंदाजे तेरा ते पंधरा जणांचा चावा घेतल्याची घटना आज मंगळवार दिनांक दहा रोजी रात्री आठ ते नऊ या दरम्यान घडली असल्याचे समजते. यामध्ये काही जण जखमी झाल्याने त्यांच्यावर वाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून गणेश उत्सवामध्ये घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. नगरपंचायत कर्मचारी तसेच स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे या कुत्र्याचा तात्काळ बंदोबस्त करण्यात आला असून गणेश उत्सवात दर्शनासाठी जाणाऱ्या नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. दरम्यान भटक्या श्वानामुळे वाडा खंडेश्वरी नाका ते बस स्टँड येथे येणारे जाणारे नागरिक, शाळेत जाणारी लहान मुले, वृद्ध नागरिक, महिला तसेच दुचाकी वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र परिस्थितीवर उपाययोजना करण्यात वाडा नगरपंचायत प्रशासन अकार्यक्षम ठरत असल्याचे दिसते. हे मोकाट कुत्रे रस्त्यावरील वाहनाच्या आडवे आल्याने अनेकदा अपघाताच्या घटनाही घडत आहेत.
अ, डेटला जे कुत्रे चावलेत तुमच्याकडं, म्हणजे अ, पोरांना कुत्रे चावलेत, तर लहान मुलं किती याच्यातनं, मोठी माणसं किती?
हो. लहान मुलं तीन चार लहान मुलं होती आणि बाकीची सगळी मोठी माणसं होती.
हां. अच्छा.
जवळजवळ तेरा ते चौदा जण इथे आलेली.
हं.
त्यांना इम्युनोग्लोबिन पासून, रेबीज पासून, टीटी सगळं इंजेक्शन आम्ही दिले.
वाडा शहरामध्ये शहरामध्ये वाडा शहरामध्ये गेल्या एक दोन तासामध्ये हा जो कुत्रा आहे याने जवळजवळ पंधरा जणांना चावा घेतला होता, पिसाळलेला होता.
आपल्याकडून मिळाले.
वाडा नगर पंचायतच्या जे कर्मचारी आहेत, सीओ साहेबांना कळवल्यानंतर त्वरित कर्मचाऱ्यांनी येऊन त्या कुत्र्याचा शोध घेऊन त्याला मारला आहे. त्याबद्दल नगरपंचायत प्रशासनाचे मी धन्यवाद मानतो.